अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ जत, करजगी, संख, उमदीगाव बंद निषेधार्थ मोर्चाचं आयोजन. जत तालुक्यातील करजगी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जत तालुक्यातील जत शहर, करजगी, संख आणि उमदीगाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जतमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या दुर्दैवी घटनेचा तीव्र पडसाद तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये उमटत आहे. नराधम दोषी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये.
जत तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फसणारी घटना घडलेली आहे. चार वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. अ, पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास पंधरा वीस मिनिटाच्या आतमध्येच अ, ह्या सगळ्या अ, घटनेचा उलगडा केलेला आहे. हे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते. अ, ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे अ, त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून अ, पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय अ, विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत ठामपणे आहोत. शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी दोन नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जतमध्ये केलेलं आहे.